मराठवाडा सामाजिक फाउंडेशन MAHARASHTRA राज्य Hingoli सेनगाव विधानसभा मतदारसंघातील कौटुंबिक स्नेह मेळावा रविवारी स्वप्नपूर्ती मंगल कार्यालय, पळशी रोड, Hingoli इथं होणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवाजीराव बल्लाळ यांनी केलं आहे. मराठवाडा सामाजिक फाउंडेशन MAHARASHTRA राज्य आयोजित Hingoli सेनगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा कौटुंबिक स्नेह मेळावा रविवारी स्वप्नपूर्ती मंगल कार्यालय, पळशी रोड, Hingoli इथं सकाळी 11 वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक 1008 महामंडलेश्वर स्वामी श्री शांतिगिरी महाराज, आबासाहेब टरपले संस्थापक अध्यक्ष, BS Bokhare सरचिटणीस, DS Katare प्रदेशाध्यक्ष, राजू शिंदे युवा प्रदेशाध्यक्ष, ओंकारेश्वर गांजरे MAHARASHTRA राज्य संघटक, नारायण डांगे जिल्हाध्यक्ष यासह आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मराठवाडा सामाजिक फाउंडेशन MAHARASHTRA राज्य Hingoli सेनगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन श्री शिवाजीराव लोडजी बल्लाळ कार्याध्यक्ष MAHARASHTRA राज्य मराठवाडा सामाजिक फाउंडेशन यांनी केलं आहे.
त्यांचा रविवारी होणाऱ्या कार्यक्रमासाठी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे सन्माननीय आदरणीय आबासाहेब टरफले संस्थापक अध्यक्ष उपस्थित राहणार. त्याचबरोबर मराठवाडा सामाजिक फाउंडेशन DS Katare साहेब सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि या Hingoli जिल्ह्यातील जवळपास आमच्या 95 ते 200 आपलं 105 शाखेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि या जो मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचा कार्यक्रम हा प्रत्येक घरातला आणि प्रत्येक कुटुंबातला असून या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहाल अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हे कार्यक्रमाचे नियोजन कुठे केलेले आहे, काय सांगाल, स्थळ कुठे आहे?
या कार्यक्रमाचे नियोजन पळशी जवळ रोड या ठिकाणी स्वप्नमूर्ती मंगल कार्यालय ठिकाणी या ठिकाणी केलेले आहे. सर्व सुखसुविधायुक्त असलं मंगल कार्यालय असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी एक मिटिंग घेऊन त्या स्वप्नस्मृती कार्यालयाची निर्मिती आपलं हे केले, नियुक्ती केली आहे.
NTV news Marathi, Hingoli.